Hello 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 my dear student, सगळ्यांचा पेपर नक्कीच छान गेलेला असणार आहे. पटापट कमेंटमध्ये मला कमेंट टाका की तुमचा पेपर कसा गेला. मराठीचा पेपर तुम्हाला किती मार्कांचा सोडवता आला, सगळ्यात सोपं बीट तुम्हाला कोणतं गेलं तेही लिहून पाठवा आणि ह्याच्यात अवघड काय वाटलं तेही पाठवा. चला तर मग बघूया आन्सर शीट. उत्तरं तुम्हाला दाखवते आहे. बरेचसे काही असे प्रश्न होते पहा की ज्याच्यामध्ये ना काही काही दोन दोन तीन तीन उत्तरं येत होते. सो त्यामुळे तुम्हाला मी दाखवताना सांगेलच की उत्तरं कोणती होती, एक्झॅक्ट असायला हवीत आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी दोन दोन उत्तरं आहेत तर मी तुम्हाला तेही सांगणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चला आधी पहिले पहिला प्रश्न सुरू करूया आपण. बघा, आकृती पूर्ण करण्यासाठी हा प्रश्न आलेला होता. ऑफकोर्स तुम्हाला उत्तरं सगळ्यांना सापडलेली असणार आहेत. खूप साधी आणि सोपी होती ही. सो हे उत्तर आहेत त्याचे, तुम्ही चेक करा की तुम्ही हेच लिहिलेलं आहे का. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहा आपण कुठून घेतलं होतं, संस्कृत, फारसी, अरबी अंडरलाईन करून दाखवलेलं आहे. दुसरी चौकट पूर्ण करा आली होती पहा, ज्याच्यामध्ये उत्तर होतं व्युत्पत्ती शोधणे आणि दुसरं उत्तर होतं भाषा. आणि आता तिसरं बघूया, स्वमत तुम्ही काय लिहायला हवं होतं. गरज नसताना इतर भाषामधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. म्हणजे बघा, सोदाहरण म्हणजे तुम्हाला इथं उदाहरण द्यायचं होतं. अर्थात तुम्ही हे लिहिलं असेल की गरज नसताना इतर भाषामधले शब्द वापरून आपण बोलू नये आणि या मताशी, या लेखिकेच्या मताशी मी पूर्णपणे बरोबर आहे, माझं मी पूर्णपणे अग्री आहे, मला हे मत मान्य आहे पूर्णपणे. कारण का तर आपणही खूप वेळेस आता उदाहरण द्यायचं एखादं की आपण कसे इतर शब्द वापरतो, जसं आपण म्हणतो ओ मी माझं काम फिनिश केलं, किंवा आपण लहान मुलांना विचारतो तुझा डबा फिनिश केला का. सो लेखिका सांगते की असं पद्धतीनं दुसऱ्या भाषेमधले शब्द वापरून आपण बोलू नये. तर अशी उदाहरणं तुम्ही त्याच्यामध्ये द्यायला हवे होते. तुम्ही कुठलंही उदाहरण दिलं तरी चालेल, फक्त तुम्हाला उदाहरण द्यायचं होतं आणि उदाहरण देऊन आपल्याला असं सांगायचं होतं की हो, मी लेखिकेच्या या मताशी अगदी सहमत आहे की गरज नसताना आपण इतर भाषेतले शब्द वापरू नये. सो असं उत्तर तुम्ही लिहिलंच असणार आहे. शंभर टक्के तुम्हाला तीनपैकी तीन मार्क याच्यामध्ये मिळणारच आहेत जर तुमच्या कानामात्राच्या चुका नसतील तर. सो ही होती पहा पुढची उत्तरं. झाडांच्या पानात झाडं जगण्याचं बळ देतात है ना. झाडाची पानं का महत्त्वाची आहेत तर झाडाच्या पानामध्ये जगण्याचं बळ देण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये म्हणून. दुसरं उत्तर होतं की झाडांचं वेड असणारी लाखो मुलं गरजेची आहेत. का गरजेची आहेत? बघा, जिथं जिथं उत्तरं आहेत ना ती कुठून उत्तरं घेतलेली आहेत ते मी तुम्हाला इथं अंडरलाईनसुद्धा करून दाखवलेलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण उत्तर कुठून घेतलेलं आहे. तर पहा, या उत्तरामध्ये अशी मुलं का गरजेची आहेत याचं कारण आपण लिहू शकतो बघा की झाडं आवश्यक आहेत है ना. असं कारण इथं एक्झॅक्ट कुठं ओळीमध्ये तुम्हाला स्पष्टपणे असं दिसणार नाही. सो त्याचं कारण असं आहे की आपल्यासाठी झाडं आवश्यक आहेत. आणि झाडं का आवश्यक आहेत तर आपला देश श्रीमंत आहे हे दाखवण्यासाठी झाडं आवश्यक आहेत. जितका झाडं जास्त तेवढी देशाची श्रीमंती जास्त. म्हणून आपल्याला उत्तर असं पद्धतीनं लिहायचं होतं बघा की झाडं आवश्यक आहेत कारण देश श्रीमंत आहे हे दाखवण्यासाठी झाडं आवश्यक असतात. पहा, इथं मी उत्तरं दाखवलेली आहेत. तत्पूर्वी मी सांगते तुम्हाला की आपण हे जे पुढचं उपयोजित लेखन वगैरे जे घेतलं होतं हे सुद्धा प्रश्नांची उत्तरं आपण घेतलेली आहेत. जे पॅसेजची उत्तरं मी घेतले, पठित अपठित गद्य आपण घेतलं, त्याच्यामध्ये आपण हे सगळं घेतलेलं आहे. आणि याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आपण जे पत्रलेखन, उपयोजित लेखन यातले जे मोठे मोठे प्रश्न आहेत, बातमी लेखन, कथा लेखन, हे सगळं आपण घेतलेलं आलेलं आहे. सो निश्चितच तुमचे पेपर जे आहेत ते चांगले गेलेले असणारच आहेत. आता एवढ्यावर थांबणार आहात का? तर अजिबात नाही. इथून पुढे तर याही पेक्षा भन्नाट असा प्लॅन आहे माझ्याकडे इंग्रजी विषयासाठी, कारण आपलं चॅनलच इंग्रजी विषयाचं आहे. तरीसुद्धा मी मराठीमध्ये तुम्हाला मदत केली. मला खूप जणांचे कमेंट आले की आम्हाला त्याचा खूप उपयोग झाला, कारण मी जे तुम्हाला इम्पॉर्टंट पाच पत्र दिले होते, पाच आत्मकथन दिले होते, जाहिराती दिल्या होत्या, त्यानंतर स्थूलवाचन दिले होते, स्थूलवाचनचे एकत्रित उत्तरं दिले होते, हे सगळं काही तुम्हाला उपयोगाला आलेलं आहे आणि यातलेच प्रश्न आले होते, यातलेच प्रश्न आले होते, हो की नाही? त्याच्यामुळे पहा, इथून पुढे आपल्याला सत्तावीस तारखेला इंग्रजीचा पेपर आहे. तो इंग्रजीसाठी तर माझ्याकडे खूप मोठा असा प्लॅन आहे. सो तुम्ही दररोज व्हिडिओ पाहत चला आणि तुमच्या इतर फ्रेंड्सला सुद्धा जरूर जरूर सांगा, कारण जर तुम्हाला मराठीत एवढे मार्क चांगले पडू शकतात आपल्या व्हिडिओंमुळे, तर इंग्रजीत बघा किती चांगले मार्क्स पडू शकतात. सो जरूर इंग्रजीचे व्हिडिओ पाहत राहा. पहा, इथे तुम्हाला उत्तरं दिसतील. आता हे सहकार्याशी संबंधितच उत्तर लिहायचं होतं की इतरांपेक्षा आपण वेगळे ठरल्यामुळे कोणत्या गोष्टी मिळतात, तर त्यांनी इथं सहकार्य हा पॉईंट दिला होता. या पॉईंटशी संबंधितच उत्तर यायला हवं पाहिजे होतं, त्यामुळे हे उत्तर असं पाहिजे होतं, हवं ते सहकार्य आपल्याला मिळू शकतं आणि लोक तुमचं ऐकू लागतात. हे सहकार्याशी संबंधितच उत्तर येणं अपेक्षित होतं. आकृतीबंध पुढचा विचारलेला होता बघा, संत रामदास यांनी कोणत्या गोष्टी करायला सांगितल्यात. आता या कवितेमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी त्यांनी करायला सांगितलेल्या आहेत. सो मी उदाहरण म्हणून फक्त तुम्हाला इथे अंडरलाईन करून दाखवलेलं आहे. सो वाट पुसल्याविना जाऊ नये, तर ही गोष्ट त्यांनी सांगितली. तर या अशा भरपूर गोष्टी त्यांनी याच्यात सांगितलेल्या आहेत. यातल्या कोणत्याही दोन गोष्टी तुम्ही लिहिल्या तर तुम्हाला त्याचे मार्क पडतील. त्यानंतर बघा, आकृती पूर्ण करा, यामध्ये पण कधीही करू नयेत अशा गोष्टी कोणत्या, तर या कवितेमध्ये ना करू नये, नये, नये शब्द असलेल्या अनेक गोष्टी आहेत. सो त्यातल्या कोणत्याही चार गोष्टी तुम्हाला इथं लिहायच्यात. नये, नये म्हणजे करू नयेत, ठीक आहे. सो नये शब्द असणाऱ्या कवितेमध्ये भरपूर गोष्टी आहेत, त्या तुम्ही तुमच्या भाषेमध्ये इथं जर लिहिल्या तर त्याचे मार्क तुम्हाला नक्कीच पडतील.
त्यानंतर बघा, खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. हा कसा लिहायचा हे मी सांगितलं होतं तुम्हाला. तर कसा लिहायचा, तर सुरुवातीला तुम्हाला कवितेचं नाव लिहायचं होतं की संत, परत कवी लिहायचे होते संत रा संत रामदास, परत उत्तम लक्षण हे कवितेचं नाव. सो लिहायचं संपूर्ण वाक्यांमध्ये की कवितेचं नाव उत्तम लक्षण आहे आणि त्याचे कवी संत रामदास आहेत, यांनी या कवितेमध्ये आदर्श व्यक्तींचे लक्षणं सांगितलेले आहेत, असं सर्व पहिले लिहायचं. त्याच्यानंतर याचा अर्थ लिहायचा दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधल्या विन करू नये कार्य काही. सो याचा अर्थ काय होतो मग, की आळसात सुख नाही मानलं पाहिजे आपण. सो कवी असं आपल्याला सांगतो की आपण आळस करू नये. तशाच प्रकारे आपण आपल्या मनामध्ये असे वाईट विचार येऊ देऊ नयेत, लोकांच्या चहाड्या आपण करू नयेत. ठीक आहे, शोधल्याविना करू नये म्हणजे कुठलंही गोष्ट काम करत असताना आपण त्याचा शोध घेतला पाहिजे, आपण त्याबाबत विचार केला पाहिजे आणि कुठलीही गोष्ट, कुठलंही कार्य आपण विचार केल्याशिवाय करू नये असं कवीने याच्यात सांगितलेलं आहे. सो अशा प्रकारे ह्याचा अर्थ लिहायचा होता. काव्यसौंदर्यामध्ये सुद्धा याच प्रकारे तुम्हाला अर्थ लिहायचा होता बघा. आणि हे पण कवितेमध्ये सेम आहे, पहिल्या ज्या लाईन्स मी सांगितल्यात त्या. फक्त सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, म्हणजे सभेमध्ये लाजू नये बोलताना, आणि विनाकारण बडबड करू नये. बाष्कळपणे बोलू नये म्हणजे विनाकारण बडबड करू नये, काही गरजच नसेल तिथे आपण शांत बसलं पाहिजे, हे ह्या वाक्यातून आपल्याला संत रामदासांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, कवितेसंबंधीच्या कृती दिलेल्या आहेत. तर कवी कवी मी लिहिलेला आहे, कवितेचे विषय, यासाठी आपण एक छान भन्नाट असा टेबल घेतला होता. त्या टेबलवरून याचे उत्तरं खूप छान लिहिता आले असं मला बऱ्याच जणांचे मेसेज आलेले आहेत, फोन आलेले आहेत की मॅडम आम्हाला तुम्ही सांगितलेल्या ट्रिक्सचा खूपच फायदा झाला. कारण आश्वासक चित्र याचं नीरजासारखा कवी दिलेला आहे, परंतु आणि या ट्रिकमुळे, आणि ट्रिक दिली होती मी तुम्हाला आश्वासक चित्रासाठी, सो आणि ह्या ट्रिकमुळे आम्हाला हे सहज सोपं गेलं. सो अशा गोष्टी खूप आता याच्यामध्ये आवडण्याची न आवडण्याची कारणं ही सुद्धा तुम्हाला त्या टेबलमध्ये होती, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे आलंच असेल. पहा, त्यानंतर रसग्रहण चार मार्काचा मोठा प्रश्न आलेला होता. तुम्ही तीन वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट करून नक्कीच लिहिला असेल की असे सौंदर्य, भाषिक सौंदर्य वगैरे सर्व तुम्ही नक्की लिहिलेलं असणार आहे. मूक समाजाचा नायक यामधला या कवितेमधलं हे रसग्रहण होतं आणि त्याचा निश्चितपणे तुम्ही छान उत्तर सोडवलं असेल. पूर्ण डिटेल उत्तर मी इथे नाही देऊ शकत आहे, पण हे आपण घेतलेलं होतं. मी तुम्हाला महत्त्वाच्या कवितासुद्धा सांगितल्या होत्या, त्यामध्ये लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा आपण हे सांगितलेलं होतं. त्यानंतर स्थूल वाचन, स्थूल वाचनचे निश्चित असे उत्तरं पण मी तुम्हाला तयार करून दिले होते. वीरांगनाचं उत्तर तुम्ही शंभर टक्के लिहिलेलं असणार आहे, कारण मी एकच उत्तर दिलं होतं, ते लिहिलं तरीसुद्धा तुम्हाला याचे निश्चित चांगले मार्क पडणार आहेत. गिरिजा कीर यांच्या बालनाटिका चारही चारही जे स्थूल वाचन होते त्याचे उत्तर मी तुम्हाला दिलेले होते आणि ते इथे आलेले आहेत. म्हणजे बघा, जवळपास पेपर जो आहे ना ऐंशी टक्के पेपर असा होता की जो आपण घेतलेला होता.
त्याच्यामुळेच मी सांगते आहे तुम्हाला की संपूर्ण व्हिडिओ इंग्लिशचे सुद्धा येणारे संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे जेणेकरून काय होतं, केवळ व्हिडिओ, फक्त व्हिडिओ, बाकी काहीच अभ्यासाचं उघडायचं तुम्हाला मी कामच पडू देणार नाही आहे. सो फक्त आलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहणं आणि त्याच्यानुसार तुम्ही काम करणं, बस एवढंच करा. आणि मग तुम्हाला अगदी मी तर म्हणते शंभरपैकी शंभर मार्क इंग्रजीमध्ये आणून देण्याची जबाबदारी माझी. सो भाषाभ्यासमधले उत्तर पहा अशा पद्धतीनं होते. या भाषाभ्यासची संपूर्ण खूप सारे उदाहरणं मी तुम्हाला दिलेले होते बघा. इथे जे शब्द दिलेले आहेत, उपसर्ग घटित शब्द, अभ्यस्त शब्द, याप्रमाणे तुम्ही त्याचं क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण केलं असेल. वाक्प्रचार आले होते बघा अशा प्रकारे. सटकी मारणे थोडं अवघड आहे म्हणून मी इथे लिहिलं आहे. गुपचूप निघून जाणे, कान देऊन ऐकणे तुम्हाला माहिती आहे की गुपचूप ऐकणे, पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे, अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. सो असे अर्थ पण लिहिले असतील आणि अर्थ सांगून त्याचं एक वाक्य बनवायचं होतं आपल्याला. सो नक्कीच याचे वाक्य तुम्ही बनवले असतील. आणि या सर्वांवर की नाही मी तुम्हाला भरपूर सारे उदाहरणं दिले होते, त्यामुळे फक्त काम काय होतं तुम्हाला, फक्त तेवढाच व्हिडिओ पाहणे आणि त्यातनं अभ्यास करणे. जसं आता पुढच्या काही इंग्लिशसाठी पण मी तुम्हाला असेच भाग देणार आहे. बघा व्याकरणाची उत्तरं अशी लिहिली आहेत का चेक करा. ही आहेत भाषाभ्यासमधली इतर काही उत्तरं जी मी अंडरलाईन करून दाखवलेलीच आहेत. विरामचिन्हांमध्ये प्रश्नार्थक चिन्ह आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. मराठी भाषेतले शब्द लिहायचे होते बघा. पहिला होता स्वपरिचय आणि दुसरा होता भ्रमणध्वनी. हा शब्द तुम्हाला तुमच्याच प्रश्नपत्रिकेत सुद्धा सापडला असेल. बघा हा मोबाईल शब्द जो आहे त्याचा प्रति मराठी शब्द भ्रमणध्वनी इथेच दिलेला आहे. थोडंसं डोकं जागेवर जर असेल तर उत्तर सहज मिळालं असेल. पहा हे आलं होतं पुस्तक मागवण्यासंदर्भामध्ये ग्रंथालयात पुस्तकांची मागणी करणारं पत्र. अगदी मी सगळं दिलं होतं तुम्हाला, अगदी कालच्या पाच महत्त्वाचे पत्र दिले होते, त्याच्यामध्ये हे मी सांगितलं पण होतं आवर्जून की हे पत्र येईल, यातले पुस्तकांची नावं, त्याचे लेखक तुम्ही पाठ करून ठेवा. तुम्ही वाटल्यास पुन्हा कालच्या व्हिडिओत जाऊन ते पहा हे वाक्य आहे की नाही, आणि सेम तुम्हाला सेम अशा प्रकारचं आपण हे पत्र घेतलेलं होतं. सो निश्चित तुम्ही ते चांगलंच सोडवलं असणार आहे, कारण तुम्हाला ते सर्वच होतं. आणि वेळेअभावी आणि जागेअभावी इथे हे सर्व उत्तर संपूर्ण दाखवणं ग-, शक्य नाही, पण हे उत्तर तुमच्याकडे आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता. यानंतर ही होती पहा जाहिरात. सो जाहिरातसुद्धा मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या दिल्या होत्या आणि ही जाहिरातसुद्धा आपण घेतलेली आहे. तुमच्याकडे नक्कीच उत्तर आहेत, ते जरूर चेकआउट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मकथन. बघा जाऊन कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या आत्मकथन जे महत्त्वाचे तीन सांगितले होते मी, त्याच्यामध्ये हा निबंध आहे. आठ मार्कांसारखा महत्त्वाचा निबंधसुद्धा मी कालच्या व्हिडिओत दिलेला होता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती इम्पॉर्टंट आपले व्हिडिओज असतात. आणि इथून पुढचे तर इंग्रजीचे आहेत, त्यामुळे इंग्रजीचे सुद्धा अशाच प्रकारे आपला गेस हा परफेक्ट ठरतो. आणि इंग्रजीचा तर खूप जास्त अनुभव आहे, मी स्वतः एक बोर्ड एक्झामिनर आहे, त्यामुळे मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टीची माहितीसुद्धा देईल. सो त्यासाठी आपले व्हिडिओ जरूर जरूर पाहत राहा. Thank you so much for watching.
Thank you. आणि हो, तुम्हाला लिहून पाठवायचं आहे की तुम्हाला कसा गेला paper. And thank you so much for watching. Keep watching our English videos also.